जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ. मागील दोन व्हिडिओमध्ये तुम्ही आणि मी आपण सर्वांनी खूप मज्जा केली होती. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण खूप मज्जा करणार आहे, कारण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला हुवा हू हा ग्रुप दाखवणार आहे आणि नंतर फणस सुद्धा दाखवणार आहे. मी पावसाला केलेला फोन आणि चिखलातली स्केटिंग हे पण तुम्हाला दाखवणार आहे. नंतर मग काय, माझं आणि योगेश काकांचं लाठीकाठीचं युद्ध आणि भालाफेक सुद्धा चालू झाला. नंतर एका दादानं हातात खेकडा पकडलेला, मी जवळून त्याला बघितलं, तुम्हाला सुद्धा जवळून बघायला मिळेल. नंतर मग धबधब्यात केलेली मज्जा किंवा मग बाबांची मज्जा हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आम्ही पोचलेलो आहे घरी आणि आम्ही जेवण झोपायला लागलेलो आहे.
काय जेवला?
वांग, पावटा, भाकरी,
हा,
तांदळाची भाकरी,
हा, लोणचं,
शेवगाची भाजी, शेवगाची आमटी आणि लोणचं.
आणि बाबा काय जेवले?
बाबा नॉनव्हेज.
काय?
चिकन नाही, चिकन, तांदळाची भाकरी आणि भात.
झोपात. ए.
ते परत येणार आहे ते म्हणून.
अमर साहेब येतात की नाही?
सामान
चला की पुढं. साहेब पाऊस.
उलटी धर ना काठी कशी?
चला आता.
अमर साहेब.
सकाळी आम्ही उठलो आणि पाऊस नव्हता आणि आम्ही ट्रेकिंगची सुरुवात केली.
अगं माझा बबुडा, ती फक्त ब्लॅक बेल्टला ही केले म्हणून उठले ते, बघ काय नाही ते. राहिलाय बातमी कुठली या वेळेला?
अरे रायप्पा, ओ रायप्पा, चल. दुर्दैवानं सगळी मागं बी दिसली त्या फोटोत. हा फोटो कुठेही पोस्ट करू शकणार नाहीस. चल चल, हाय कोण आहे? चल विशाल. पांढरा. हे राही, हे राही, जाय तिथं काढ ते.
ये की.
हे थांब थांब पोरांनो,
ए ये की.
जा सिद्धू, जा लवकर, पळ पळ,
ए हिला घाण करू नका रे, कोण बारकी पोरगी आहे.
तू पण जा
इकडे बा, इकडे उभा.
जरा बाळा माग सरक रे.
इकडे बाहेर आई.
हा तू पण, हा चला. बदकचं लक्ष ठेवा, बदक बदक आवाज येणार परत. माझा नको बाबा, आम्हाला नाही, आमचा काल एकदा झालाय. डावीकडे घ्या, डावीकडे घ्या, डावीकडे सारखा आडवे पाय ठेवा. सिद्धू शिस्तीत पावलं टाका. चला चला
ये चल. नाही का ये.
चल, मोकळं जा आता, तर खड्डंबरी लागणार आहे. चल पिल्ल्या चल, सगळ्या अंगाला घाण आहे तुझ्या आता.
ये ये राय.
चल पिल्ल्या, माग लोक थांबले आपल्या.
थोडं आलं ये. विठ्ठल का नको, चल.
शावळेला ढेपाळलेली आहे राही. चल चल. ह्या वेळेला राही फार त्रास दिलाय सर, परत एकदा सांगतो तो. पट पटपट.
त्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की ह्या वेळेला राही पाटील ह्या मुलीनं विठ्ठल रुक्मिणी होत होती मध्ये आधी. हा एक फोटो.
बशी बशी.
10 2 तास बरोबर अजून असं चाललास कंटिन्यू व्यवस्थित तर. राही आता कोणाला फोन करणार आहेस? ही सुद्धा गेले पुढं बरं का, फोन कर. ही दोघं सुद्धा पुढे गेली. फोन कर विहान दादाला.
पांढरं पाणी कशी सांग त्याला.
ते माग कॅमेरा आम्ही पण करतोयच, आमचा आपला मोबाईल आहे, तिने कॅमेरा आणला. <laughs> हा
तुटली बघा रे ढाल, मर्दाची तुटली बघा रे ढाल, रक्तानं शरीर झालं लाल, हाताला गुंडाळी तो शाल, हाताला गुंडाळी तो शाल, झेली तो वार, झेली तो वार, वार बघा तलवार.
आम्ही आता गावात पोचलेलो आहे.
हा, आता कुठं जाणार तुम्ही?
आता आम्ही पांढऱ्या पाण्याच्या धबधब्यात जाणार थोड्या.
पांढरे पाणी धबधबा. तू हात का धरलायस आज?
थोडं थोडं
चिखल होता ना, मग ते मला अजून असं ते खड्डे कुठं असतात ते माहित नव्हतं म्हणून.
ओके, पहिला डायल करा आधी.
हॅलो पावसा, हा लवकर ये.
का लवकर आहे ती पण सांग.
का कारण की माझ्या का बाबांना आणि काकांना उघड आहे.
चला
मी धबधब्यात धबधबा पाहिजे ना, पाऊस धबधब्याला पाहिजे. धबधबा उद्या जास्त पाणी पाहिजे कारण की मी येणार आहे. हा,
उद्या नव्हे, आज आत्ता.
मी लगेच येणार आहे आता. हा जास्त पाणी ठेव. हा पावसाला येऊ दे. हा थांबतो मग. हा
या लवकर दादा, फास्ट गेला पाहिजे दादा.
माझा पाय.
हे सुट्टी देऊ नको दादा, तू एवढा आहे, पाय रुतलं पाहिजे तुझी तब्येत बघता. हा हे चल राही, मागं ट्रॅफिक जाम आहे, परत अडकणार आहे पण तर बघ. ये राही बरोबर, चिखलात जाऊ नको तिकडं, चांगल्याच चाल, इकडं अलीकडनं चाल. शेती आहे ती लोकांची, भात लावलीत लोकांनी. चल तिकडून ये, इकडूनच या, इकडून इकडूनच या किंवा खालनं या चालत. चल तू तू चल राही.
होय
एवढीवर चिखलातच राहिली होती ती.
होय काका, मस्त कशाला घरात गेला?
ते काकीसनी बाई वाईट वाटलं ग, पोर आपलं किती दिवस चिखलात ठेवायचं. काकांचा रंग कसा उठलाय बघ, चिखलागत झालाय नाही. हा चल, हा चल लवकर राही, मागं ट्रॅफिक जाम होते आपल्यामुळं.
होय
अजून किती लांब आहे?
आलं की बाळा, टप्प्यात आले.
टप्प्यात येऊन कार्यक्रम करणार आमचा.
अरे साहेबांची कार्यकर्ते आहे मी. चला. नाही रे, तू मगाची डांबरी जी लागली नाही तिथं जर हात धावून गेला असता डायरेक्ट पावनखिंडत होत असतो. मगाशी आता डांबरी लागलेला का पाठीवर राही, टाइमपास चाललाय. तू डायरेक्ट आपल्या स्पॉटला गेला असतास. आता असू, आता हार्डली एक तास, आता एक तास काय अडचण. आता धबधबा येतो इथं पुढं, धबधबा दोन येतात, पहिला साधा येतोय, मग मोठा येतोय धबधबा. धबधबा उतरून गावात गेलास की संपला तुझा खेळ, पोचला असतो जागेवर तुझ्या.
वा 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 वा.
तुझा बी खेळ संपतोय. राही चिखलात कर की तसं पायात ना. हा हा अगं ते काकांची मुंडकी दिसे ना ती तुझ्या. राही उन्हाला किती वेळा फोन केलाय ग, ती खवळलंय सारखं यायला लागलंय.
हॅलो, बरं बरं, आम्ही चाललोय आता पांढऱ्या पाण्याच्या इकडे.
आला काका लांबनं. हा अरे काका ती जिंकायला लागलाय काका. राही हे बघ, काकाला भाला मार लांबनं सरळ, भाला मार माग सरकून, भाला मार भाला. हा ना, आक्रमण कर, आक्रमण. <laughs> छान आहे.
कुठे?
कुठं आहे सांग राही तूच.
कोल्हापूर.
हा चाला नुसतं मी मागणे चांगला शूट घेतोय बरं का झेंड्यासहित तुमचा. जय. काय काय नको बाबा, गप मला ठेवून जाशील.
काका पळायला घेतली की बाबांना विचारा काय होते, विचारा की बाबा काय होते सांगा.
हा खांद्या घेऊन यास त्याला.
हा ए विजय
राही बाळा ये, राही नको खेळू दगडात बाळा.
चलो माझे काका
चलो.
खड्डा असेल तिथं सांगा.
हा ये.
येऊ कुठं पाय टाकू?
मोठा आल्यावर दाखव ना.
कुठं आहे?
कुठं आहे?
कुठं पुढे? काका
पाय ठेव, काय होत नाही. ये ग. चालते कौतुक आहे.
हा चालते. आला हुआ हुआ ग्रुप आला, चला. अर्धा आहे, अर्धा आहे ग्रुप, चला.
चल ये.
नऊ नको, आमच्या गाड्या जाम होतील.
ये ये.
राणाप्पा राही ट्रॅफिक जाम होतोय त्याच्यामुळं. चल राही, दगडाव नको ठेवू बाळा,
मी पाण्यात फक्त ठेवते.
चिखलात पण ठेव, काय होत नाही.
नाही, चिखलात ठेवला नाही, चिखलात मला झालं. थांबा, सोडा. तुम्ही फार वाजताय काका. तुम्ही म्हणले का?
हम्म.
सोडा.
चल सिद्धे सिद्धे चल. राही गर्दी किती झाल्या बघ माग आपल्यामुळं. मागं बघ एकदा फक्त, बस तुला कळतं. चल मग चल भरभर स्पीड घे.
सवय पाहिजे
पोरांना आत्ताच सवय लावाय नाही काय परत. सिद्धू काका पाय ठेवतो तिथं.
लवकर.
इकडे बघा. रायप्पा हे
किती वाजल्यात? श्रेयाच्या घरला गेलता ना?
चल की राही, का थांबलेस? चला.
एक
आता का थांबलाय तुम्ही?
विचार नाही पण.
का थांबला?
कुठं होता काका?
का थांबलाय सांग ना.
खेकडा बघायला.
हाय डेंजर आहे.
मोडली काय काका? कसं काय? काय बघू कसल्या काका,
जवळ आहे की. होय बाबू,
बघू.
त्यात बघून भीती वाटते राही मला. कसं धरलं रे, काट गेलं,
नाही.
पळून गेली. <laughs>
पायात.
चला चला, थांबू नका रे. जय महादेव, जय शिवाजी. हा पहिला आला छोटा आता.
आता त्याच्या पुढचा दगडाचा.
हा
काय झाली म्हणून?
नाही, आता इथनं जस्ट गेला तो हातपाय धुवून पुढं. असू दे, असू दे. काय झालं नाही सांग आता.
काय तुला काय त्यांना दगडावर तिथं बस खाली. तिथं बसणार आहे.
ठेव तिकडे टाक.
हा, हात धर माझा. तिथं मध्ये बस.
योगेश, हे पाऊस नाही तोपर्यंत बसा, फोटो काढतो पटपट. चला ए बस ए ए इकडे बघा, इकडे माझ्याकडे बसा तुम्ही. जेवढं ए बॅगा तिकडे लांब टाक. जेवढं बसा, पाऊस नाही तोपर्यंत फोटो काढूया. धरा.
लय वेळ बसू नका. राही वरती बघ की ढुंबिया, नाक घासलाय नाक. हे पहा लाले लाल. थांब राही तशीच. बरं वाटतंय का तुझं? झाले हो.
माहितीगार माणूसच पाहिजे. आता गाडी कुठं बोलणार? गाडी धनगरवाड्यात तिकडे बोलणार. तू आता पूर्णच करायचं आता एवढं केलं आणि
योगेश, आपण 15 मिनिटात आलो इथं, पण त्यांच्या मागे 15 मिनिटं आहे आपण.
एवढ्या खात्यात गोळ्या. हा पिल्ल्या, माझ्या हातात देतोस का कॅमेरा?
मला तिथं झोपायचं होतं. तिथं उठणार, मला तिथं जास्त पाण्यात झोपायचं. नाही, मला इथं झोपायचंय. उठा उठा.
चल चल चल, रेबडीतनं जायचं काय इथं तिथं करायचं टाकायचं काय काय होत नाही.
चल चल.
इकडून जा.
वर वर कडे झाडा चढते का? चल लवकर. खिंडीत नमस्कार करायला जायचं नाही. अरे एनर्जी ड्रिंक का आला?
कॅमेरा आल्या पंधरा.
काय ते?
काटले कॅमेरा.
याला कसं आलं होय?
धावत पळत दमत आम्ही पावनखिंडीत पोचलो. तिथे खूप गर्दी होती, त्यामुळे गडबडीत व्हिडिओ शूटिंग घेतले. इथे आम्हाला घ्यायला माझी आई, रेवा, मयुरी काकी आणि सौम्या या चौघी सुद्धा आलत्या.
मन की रेवा.
जय भवानी, जय शिवाजी.
आली.
हे तर सायली.
Rahi. ए, इकडे बघा ओ दादा. हो का?
ए सोमे, अरे गो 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 गो.
हा सर, नाचा.
हर हर म्हण रे महादेव, हर हर म्हण रे.
महादेव.
जय श्रीराम, जय श्रीराम. चलो चलो.
चलो. काय खाताय तुम्ही?
वडापाव.
काय खातेस रे बा तू?
वडापाव.
हा, तू काय खातेस?
वडापाव.
रवी साहेब इकडे बघा. येस. वहिनी राहुल थांबा. वहिनी. हा, राही रेवा.
आम्हाला Panhala Pavankhind चा ट्रेकिंग खूप आवडलं आहे आणि आम्ही आत्ता खिंडीतनं आलतो आणि जून आम्ही निघालेलो आहे परत पन्हाळ्यावर. पुढल्या वर्षी सर्व लहान मुलांनी यायचं.
विहान दादा.
मला नाही.
अगं
ए.
का?
असं करायचं नसतं, मला फार आवडले एवढं तर म्हण.
मला फार आवडलं.
पहिल्यांदा आलाय सांग की.
हा, काय काय मज्जा केली सांग.
धबधब्यात भिजलो.
हा, चिखलात स्केटिंग केली.
हा.
ती चिखलात स्केटिंग केलं.
आणि काय केलं राही, तू काय केलं? दोघं सांगा. हा.
उडी मारली पाण्यात.
आणि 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 मी धबधब्यात झोपले.
नाकात हात काढा.
माझं नाव लेबा नरसिंह पाटील आहे. या दीदीचा व्हिडिओ बघितला.
आता
मी पण उद्या येणार आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि bye. Thank you, thank you, thank you, thank you.